नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज एका शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या अशा विषयावर आज आपण बोलणार आहोत. तर कर्जमाफीविषयी आज आपण बोलणार आहोत. आता याची थोडी पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर ज्या वेळेस आज दिनांक म्हणजे बघा 14 जून 2025 रोजी बच्चू कडू ज्या एका माजी आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, यांनी मोझरी येथे जे उपोषण धरलं होतं, तर ते उपोषण आज माननीय मंत्री महोदय उदय सामंत यांच्या हस्ते त्यांनी सोडलेलं आहे. आता याच्या नेमक्या मागण्या काय मान्य केल्या आणि कर्जमाफी संबंधीची पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया. तर बघा, ज्या वेळेस एखादा आमदारासारखा, एखादा मंत्र्यासारखा व्यक्ती, शेतकऱ्याचा मुलगा म्हणू, शेतकऱ्याचा मुलगाच आहे, ज्या वेळेस त्याला कर्जमाफीसाठी आंदोलनाला बसावं लागतं. आता बघा, ज्या वेळेस निवडणुका होत्या त्यावेळेस या शासनाने असं सांगितलं होतं, आत्ताचं हे शासनच आहे, त्यावेळेस त्यांनी निवडणुकीत अशी घोषणा केली होती की आम्ही कर्जमाफी करू. परंतु ते सरकार बसल्यानंतर सुद्धा, सरकार स्थापन झाल्यानंतर सुद्धा सगळा मंत्री महोदयांचा ताफा, सगळं मंत्रिमंडळ स्थापन झालं, परंतु ज्यावेळेस कर्जमाफीचं शेतकऱ्यांनी नाव काढलं त्यावेळेस त्यांनी अंग काढून घेतलं. असो, त्यांना माहीत नव्हतं की यापुढे अशा प्रकारची लाट, एखादी ठिणगी महाराष्ट्रात पडेल आणि त्याचा जो वणवा आहे तो पूर्ण महाराष्ट्रात पेटेल, अशी या शासनाला कुठलीही कल्पना नव्हती. विविध संघटना असतील, विविध व्यक्ती असतील, यांनी वेळोवेळी आंदोलने केलं. ज्यावेळेस कर्जमाफीसंबंधी अजितदादांना म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांना प्रश्न विचारला, त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आम्ही कर्जमाफी करू, परंतु सध्या तिजोरीमध्ये पैशाचा खडखडाट आहे, कुठलीही सोंग करता येतात परंतु पैशाचं सोंग करता येत नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. कृषी मंत्र्यांनी वेगळंच वक्तव्य केलं. यांच्या वक्तव्यामुळे शेतकऱ्याच्या मनामध्ये रागाची तीव्रता वाढत होती. कुठंतरी हे आंदोलन ठिणगी घेईल अशा प्रकारची परिस्थिती या शासनाच्या वेगवेगळ्या वक्तव्यामुळे महाराष्ट्रात आलेली होती. तर बघा, यातच बच्चू कडू यांनी एक आंदोलन हाती घेतलं शेतकऱ्यांसाठी. त्यांनी वेळोवेळी शासनाला, जे आताचं सरकार आहे त्यांना विनंतीही केली की तुम्ही कर्जमाफी करा, तुम्ही कर्जमाफी करा, परंतु कुठलाही नेता असेल, कुठलाही मंत्री असेल, शासनामधील एकही व्यक्ती या कर्जमाफी संबंधी चकार शब्द बोलायला तयार नव्हता. परंतु ज्या वेळेस उपोषणासारखं हत्यार बच्चू कडू यांनी उपसलं, एका शेतकरी पुत्राने उपसलं, त्यावेळेस मंत्र्याची रांग मोझरी या ठिकाणी लागली. तर बघा, आजचा उपोषणाचा 6व्या दिवशी हे उपोषण त्यांनी सोडलं. तर बघा, या उपोषणामध्ये नेमकं काय ठरलं? या उपोषणाच्या वेळी सुद्धा विविध मंत्री असतील यांनी वेगवेगळे वक्तव्य केले, तसेच काही मंत्र्यांनी सहकार्य सुद्धा केलं, कारण शेवटी मंत्री हे सुद्धा शेतकऱ्याचेच मुले आहेत. तर बघा, या ठिकाणी जे त्यांनी आज उपोषण स्थगित केलं, आता या ठिकाणी बघा जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे स्वीय सहाय्यक आहेत, OSD आहेत, ते मंगेशजी चिवटे यांनी सुद्धा त्या ठिकाणी बच्चू कडूंसोबत एक 70 वर्षाच्या आजीने उपोषण पकडलं होतं, परंतु मंगेशजी चिवटे यांनी ज्यावेळेस त्या माननीय मंत्री महोदय संजयजी राठोड यांच्या लक्षात आणून दिलं की या आजीची परिस्थिती थोडी हाताबाहेर गेलेली आहे, त्यावेळेस मंगेशजी चिवटे यांनी ज्यावेळेस त्या मंत्री महोदयांना विनंती करायला लावली, मंत्री महोदयांनी बच्चू कडू यांना त्यांना सांगायला लावलं आणि त्या आजींनी त्या ठिकाणी उपोषण सोडलं. त्यामुळे जे मंगेशजी चिवटे आहेत त्यांचं सुद्धा याबद्दल अभिनंदन, कारण एक शेतकऱ्यांची जाण असलेला हा एक तसेच वैद्यकीय सहायता कक्षाचं एक चांगल्या मोठ्या प्रकारचं काम करणारा हा एक व्यक्ती आहे, तर तरुण आहे. तर बघा, आता आपल्या विषयाकडे वळूया. ज्यावेळेस आज हे आंदोलन संपले, म्हणजे माननीय मंत्री उदयजी सामंत यांच्या हातून हे आंदोलन सोडलं, तर बघा यामध्ये काय आश्वासन दिलेलं आहे. तर बघा, शेतकरी कर्जमाफीसाठी एक उच्चस्तरीय समिती नेमणार आहेत. एक 15 दिवसामध्ये ही समिती नेमणार आहेत. त्याच्यामुळे या समितीचा जो अहवाल येईल त्या अहवालाच्या नुसार कर्जमाफी केली जाईल. तसेच जे थकीत कर्ज आहे त्या थकीत कर्जाच्या वसुलीसाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात तगादा लावला जातोय, ते थकीत कर्जासाठी सुद्धा स्थगिती आणायची आणि नवीन पीक कर्ज द्यायचं, तर यासाठी सुद्धा एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली जाईल. तसेच दिव्यांगाच्या मानधनासाठी 30 जूनचा जे पुरवणी मानधनवाढीची तरतूद या मागणी या बजेटमध्ये केली जाईल. तर अशा प्रकारच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी केल्या होत्या. तर त्या मागणी संदर्भात शासनाने अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. असो, परंतु अगदी अतिशय मानाने हे उपोषण सोडलेलं आहे, कारण शेवटी मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांनी याकडे ज्यावेळेस मंत्री येतात त्यावेळेस त्यांची मंत्र्यांची सुद्धा वरच्या लेवलला चर्चा होत असते. त्याच्यामुळे या आंदोलनाकडे, शेतकरी आंदोलनाकडे सध्या तरी शासनाने एक चांगल्या प्रकारे लक्ष दिलेलं आहे. आता यातून नेमकं काय होतं, हे आंदोलन नेमकं कशा प्रकारे उग्र रूप धारण करेल याचं काही दिवसातच हे कळेल. परंतु यावेळेस बच्चू कडूंनी खूप मागण्या लावून धरल्या होत्या. कर्जमाफीसारखी मागणी त्यांनी यावेळी बोलताना सुद्धा सांगितलं की जरी कर्जमाफीची मागणी किचकट असली तरी यासंबंधी तुम्ही अगोदरच समिती नेमायला पाहिजे होती. असो, परंतु आता तरी या उपोषणाचा हत्यार उपसल्यामुळे तरी हे कर्जमाफीची म्हणजे त्यांनी एक समितीची घोषणा केलेली आहे. तसेच दिव्यांगासाठी सुद्धा लवकरच काहीतरी बजेटमध्ये वाढवू असं सुद्धा त्यांनी जूनच्या पुरवणी मागणीमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे येत्या काही दिवसात जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर दिनांक 2 ऑक्टोबर 2025ला हे हत्यार पुन्हा उपसलं जाईल. परंतु असो, शासनाला सुबुद्ध देव आणि शेतकऱ्याच्या मुलांना अशा प्रकारचं उपोषण करायला लावू नये किंवा अशी वेळ येऊ नये. शेवटी शेतकरी हा जगाचा पोशिंदा असतो. ज्यावेळेस कोरोनासारखी भयंकर परिस्थिती आली होती त्यावेळेस याच शेतकऱ्यांनी देशाला तारलं होतं, हे सुद्धा विसरून चालणार नाही. त्यामुळे ज्याचा आपण खातो त्याच्या अन्नाला तरी जागलं पाहिजे, हे तरी शासनाने लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळे येत्या ज्या प्रकारचे त्यांनी आश्वासन दिलेले आहे त्या आश्वासनाला त्यांनी जागलं पाहिजे अशी ग्वाही सुद्धा, आणि आम्ही ते नक्कीच जागू अशी ग्वाही माननीय मंत्री महोदय उदयजी सामंत यांनी दिलेले आहे. त्यामुळे शासन लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल आणि जो त्यांनी शब्द दिलेला होता ते पाळेल हीच अपेक्षा. तुर्तास धन्यवाद.